नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बाहीचं कटिंग करूयात. परफेक्ट असं बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूयात. बाही कटिंग करताना नेहमी बाही रुंदी किती घ्यायची हा नेहमी प्रश्न पडतो. कुठल्या साईजसाठी किती बाही रुंदी घ्यायची हे लक्षात राहत नाही. त्यामुळे आपण ब्लाऊज कटिंग केलेला आपला समोरचा जो पार्ट आहे त्यापासून आपल्याला बाहीची रुंदी ठरवायची आहे. ते कसं काय बघण्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पूर्ण बघावा लागेल. म्हणजे तुम्हाला मी हा पार्ट कशासाठी घेतला आहे तर यानुसार आपण बाहीची रुंदी ठरवणार आहोत. ते तर कसं काय घ्यायची बाहीची रुंदी ह्या मापानुसार तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, तुमचा समोरचा पार्ट जो कट केलेला आहे तो घ्यायचा आहे आणि त्याचं क्रॉसमध्ये माप काढून तुम्हाला बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर आपला हा 34 साईजचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज आपल्याला 34 साईजचा ब्लाऊज आहे. आपला हा 34 साईजच्या ब्लाऊजचा आपला समोरचा पार्ट आहे. तर त्यानुसार आपण 34 साईजच्या ब्लाऊजसाठी बाहीचं कटिंग बघूयात. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. तर तो पार्ट साईडला ठेवूया आणि आता आपण अगोदर बाहीची उंची घेऊयात. तुम्हाला जेवढी हवी आहे ब्लाऊजची उंची ते बाहीची उंची तेवढी घ्यायची आहे. शिलाई मार्जिन जितकं हवं आहे तितकं तुम्ही घ्यायचं आहे. तर आता आपला ब्लाऊज जो आणि अस्तर आणि बिगर अस्तरसाठी असेल दोन्हीसाठी कट करू शकता. बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपण हे कट करत आहोत. तर बाहीची उंची आपली तयार जी आहे ती 5.5 इंच आहे आणि मार्जिन जे आहे ते आपण इथं 1.5 इंच घेतलेलं आहे. म्हणजे पूर्ण जे जात आहे घेतलेलं आहे ते आपण 7 इंच घेतलेलं आहे. 5.5 मध्ये 1.5 इंच मिक्स केलं, 6 आणि 7 इंच आपण घेतलेला आहे. तर वरपर्यंत आपण मार्किंग करून घेऊया 1.5 इंच, म्हणजे मार्जिन वेगळं आणि आपण बाहीची उंची वेगळी घेऊया, म्हणजे आपल्याला बरोबर असं मार्किंग केल्यामुळं लवकर लक्षात येईल. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला बाहीची उंची घेतलेला आहे, शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर बाहीची रुंदी घेताना आपल्याला काय करायचं आहे, तर हे आपण बाहीची रुंदी घ्यायची आहे. आता आपल्याला बाहीची रुंदी घेताना आपण हा जो आहे तो पेपर इकडे घेऊयात आणि हे बघा, आपला हा ब्लाऊज जो आहे तो 34 साईजचा ब्लाऊज आहे. 34 साईजच्या ब्लाऊजची कटिंग ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही तोही बघू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा समोरचा पार्ट घ्यायचा आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, समोरचा पार्ट घ्यायचा आणि क्रॉसमध्ये त्याचा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर इथून सुरुवात करायची, इथून इथपर्यंत आपल्याला हे असं बघायचं आहे. तर हे आपलं अंतर आलेलं आहे 8 इंच. तर तुमच्या ब्लाऊजचं जितकं येईल तितकं येईल. ब्लाऊज कमी जास्त झाला तरच साईजनुसार आपलं हे कमी जास्त अंतर होणार आहे. आपला हा 34 साईजचा ब्लाऊज आहे म्हणून 8 इंच आपला हे क्रॉसमध्ये मुंडा आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. कुठल्याही साईजचा असू द्या, हे क्रॉसमध्ये मोजायचं आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. प्रत्येक ब्लाऊजमध्ये कंपल्सरी तिरका मुंडा मोजायचा आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. त्यामुळं काय होईल, तुमचा जो ब्लाऊज आहे तो परफेक्ट येईल. बाहीची कटिंग अजिबात बिघडणार नाही. तिरका मुंडा मोजायचा, जितकं येईल त्यामध्ये बरोबर अर्धा इंच मिक्स करायचं आहे. तर बघा, आपण हे साईडला ठेवूया आणि हे बघूयात आता. तर आता आपण इथं किती घ्यायचं आहे, 8.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला इकडच्या साईडला.
आणि आपण छातीचा चौथा भागही आपला बरोबर 8.5 इंच येतो. इथं आपण बरोबर बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर आता आपला ब्लाऊज बाही जी आहे ती आपली बाहीची उंची जितकी असेल त्यानुसार उंचीनुसार कॅपाईट घ्यायचं आहे. बाहीची उंची तयार किती आहे त्यानुसार कॅपाईट घ्यायची असते. त्यामध्ये जे मार्जिन किती मिक्स केले यानुसार नसून तर तयार जेवढी उंची आहे याच्यानुसार आपल्याला कॅपाईट घ्यायची आहे. 5.5 आहे म्हणून इथं आपण 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. इथं आपण 2.5 इंच कॅपाईट घेतलं तिथंच आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. इथंही 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि बघा बाहीला आपल्याला आकार देण्यासाठी या 1.5 इंचापासून आपल्याला इथून सुरुवात करायची आहे आणि या 1.5 इंचापर्यंत आपल्याला येऊन मिक्स व्हायचं आहे. दुसरा आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे आणि हे असे आपल्याला दोन्ही आकार देऊन घ्यायचे आहे. दोन्ही आकार असे व्यवस्थित दिल्याच्या नंतर आता आपल्याला जो आहे तो 34 साईजचा ब्लाऊज आहे तर 5.5 इंच आपलं दंडघेर आहे. 5.5 इंचावरती एक मार्क करायचं, 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं. ब्लाऊजमध्ये जेवढं मार्जिन घेतलेलं असेल तेवढंच तुम्ही घ्यायचं आहे. आणि हे 1.5 इंच मार्जिन जिथं घेतलेलं आहे तिथून क्रॉसमध्ये असं कॅपाईट जिथपर्यंत घेतलेली आहे आपण तिथून मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं तिरका मुंडा मोजून परफेक्ट असं बाहीचं कटिंग झालेलं आहे, बघू शकता. आता आपण हे कट करून बाहीचे आकार बघूयात. आपले आकार व्यवस्थित येतात, बाही तुमची कधीच कमी पडणार नाही. कुठल्याही साईजची बाही असू द्या, तुम्ही ह्या पद्धतीने एकदा कट करा, तुमची बाही जी आहे ती कधीच म्हणजे कधीच कमी पडणार नाही आणि आकारही व्यवस्थित येतील. इथं आपण किंचितसा गोलाकार देऊन घेतलेला आहे बाहीला. ही बाही आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि समोरचा असा आपण कट केलेला आहे. तर बघू शकता बाहीचा आकार आपला एकदम व्यवस्थित आलेला आहे. असा आपला आकार आला तर आपला ब्लाऊज आहे तो कधीच बिघडत नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.